Welcome back, welcome back Shubhanshu म्हणत संपूर्ण देशानं अंतराळवीर shubhanshu Shukla यांचं अतिशय गर्वानं स्वागत केलं. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर अठरा दिवस घालवल्यानंतर shubhanshu Shukla ॲक्सिओम चार या अवकाश मोहिमेतील इतर तीन अंतराळवीरांसोबत परतले. अमेरिकेतील कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्याजवळ समुद्रात हे यान उतरले आणि अंतराळ स्थानक म्हणजे नेमकं काय हा विचार माझ्या मनात डोकावला. तुम्हालाही पडला असेल ना हा प्रश्न? तर आजचा हा व्हिडिओ I S S आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक म्हणजे नेमकं काय या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी. स्पेस स्टेशन म्हणजे पृथ्वीच्या कक्षेत असलेल्या मानवनिर्मित रचना ज्या अंतराळात संशोधन आणि मानवी वस्तीसाठी वापरल्या जातात. हे स्पेस स्टेशन म्हणजे पृथ्वीच्या कक्षेत फिरणारं एक मोठं अंतराळयान, जेथे अंतराळवीर राहतात आणि संशोधन करतात. I S S हे जगातील सर्वात मोठे अंतराळ स्थानक आहे, जे पंधरापेक्षा जास्त देशांनी मिळून तयार केले आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये I S एसचे बांधकाम सुरू झाले आणि दोन हजार अकरापर्यंत ते पूर्णपणे कार्यान्वित झाले. I S S पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सुमारे चारशे किलोमीटर उंचीवर फिरते आणि दिवसात अठ्ठावीस हजार आठशे किलोमीटर प्रति तास वेगाने दिवसात तब्बल सोळा वेळा पृथ्वीची फेरी मारते. I S एसचा उद्देश काय? तर अंतराळ संशोधन करणे, पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षणाच्या परिणामांचा अभ्यास करणे, नवीन तंत्रज्ञान विकसित करणे आणि भविष्यातील अंतराळ मोहिमांसाठी तयारी करणे. I S एसमध्ये प्रयोगशाळा, राहण्यासाठी जागा आणि इतर उपकरणे देखील असतात. थोडक्यात काय, तर स्पेस स्टेशन हे अंतराळ विज्ञानाच्या भविष्यासाठी मोठे योगदान देणारे ठरणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.